नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, गेल्या आठवड्यात जो आपला ओपन पास झाला होता त्याच लाईन ट्रिकवर आज देखील इथं सिंगल ओपन येत आहे मित्रांनो. सिंगल म्हणण्यापेक्षा त्या लाईनमध्ये थोडंसं चेंज करून दुसरा आणखीन एक ओपन बसतोय, पण तो ओपन जे वैयक्तिक जोडले गेलेले आहेत त्यांच्यासाठी दिला जाणार आहे. मेन जोडी ही वैयक्तिकमध्ये जाणार आहे. जी आता मी लाईन ट्रिक दाखवतोय ती लाईन ट्रिक, ती जोड ही माझी दोन नंबरची जोड असणार आहे मित्रांनो. लक्ष देऊ नका, दोन नंबरची जोड असणार आहे जे मी दाखवतोय ते, त्यानुसारच तुम्ही आजचा गेम हा प्ले करायचा आहे. जी मेन जोड आहे एक नंबरची ती वैयक्तिक जोडलेल्या मेंबरांच्यासाठी जाईल मित्रांनो. तर लाईन ट्रिक दाखवतो बघा मित्रांनो. आजचा लाईन ट्रिक हा शॉर्टमध्येच मी दाखवणार आहे, कारण मला आणखीन एक व्हिडिओ करायचा आहे, आज वेळ आहे, त्यामुळे त्यांच्यासाठी देखील मी एक व्हिडिओ दे देणार आहे. बाय चान्स जे दाखवतोय ओपन जर मिस झाला तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला क्लोज भेटेल मित्रांनो. कुणीही क्लोजसाठी मेसेज हे करायचं नाही आहे. बाय चान्स जर ओपन मिस झाला तर याच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला क्लोज दिला जाईल. तर बघा मित्रांनो, हा एक फरक दुरी ओपन यांची बेरीज तीन चालत्या, तीन फरक दशा ओपन याची बेरीज तीन चालत्या, तर सहा फरक सत्ता ओपन यांची बेरीज तीन चालत्या. हा तीनचा पॅटर्न आहे. जर कुणी याचा रिझन बघायचा असेल वरचं तर गेल्या आठवड्यातील सोमवारचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. हे तीन तीन तीनचा पॅटर्न कुठून वरून आलेला आहे हे तुम्हाला कळेल मित्रांनो. तर ज्यावेळेला हा एक फरक दुरी ओपन यांचा फरक तीन चालला, बेरीज तीन चालला, त्यावेळेला हा दशा ओपन आणि तीन फरक दहा तीनचा फरक हा तीन चालतोय. तर तीन फरक दशा ओपन यांची बेरीज ज्यावेळेला तीन चालली त्यावेळेला हा सत्ता ओपन आणि दहा फरक सात दहाचा फरक देखील तीन चालतोय. आणि सहा फरक सत्ता ओपन यांची बेरीज तीन चालली तर येणारा फरक आणि येणारा ओपन आणि हा फरक यांच्यामधला फरक हा तीन चालण्यासाठी तर सिंगल ओपन यायला पाहिजे सत्ता मित्रांनो. तर सत्ता ओपन आणि दहा फरक यांचा फरक हा तीन चालेल. पण हे चालत असताना हा नऊ फरक आणि चार फरक नऊ चार यांची बेरीज देखील तीन चालते. तर दहा फरक आणि तीन फरक दहा तीन यांची बेरीज देखील तीन चालते. तर तीन फरक आणि दहा फरक तीन दहा यांची बेरीज देखील तीन चालण्यासाठी तर दहाचा फरक यायला पाहिजे. तर दहा फरक सत्ता ओपन म्हणजे जुडी झाली आपली सत्याहत्तर मित्रांनो. तर सत्याहत्तर साठी साठी आता लाईन ट्रिक बघा. तर हा शुक्रवारी मित्रांनो पंजा ओपन चालतोय. त्यानंतर हा सरकून गुरुवारी छक्का ओपन चालतोय. तर हा सरकून बुधवारी सत्ता ओपन चालतोय. हा ज्यावेळेला पंजा ओपन चालतोय तर याच आठवड्यात गुरुवारी पंजा ओपन चालतोय, याच आठवड्यात गुरुवारी पंजा ओपनवर पंजा ओपन चालतोय. तर हा छक्का ओपन चालला तर एक आणि दोन दुसऱ्या आठवड्यात पण गुरुवारपासून सरकून बुधवारी छक्का ओपनला छक्का ओपन चालतोय. ज्यावेळेला हा सत्ता ओपन चालला त्यावेळेला एक दोन आणि तीनला बुधवार गुरुवार, तर आता गुरुवारपासून सरकून शुक्रवारी हा सत्ता ओपनला सत्ता ओपन चालतोय मित्रांनो. ज्यावेळेला हा पंजा ओपनवर पंजा ओपन चालला तर इथून एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात सोमवारी जोडीत उलटा फरक हा पाच चालतोय मित्रांनो. जोडीत उलटा फरक हा पाच चालतोय.
तिसऱ्या आठवड्यात चालला होता. आता हा छक्का ओपनला छक्का ओपन जर चालला तर एक आणि दोन दुसऱ्याच आठवड्यात मित्रांनो सोमवारी जोडीत उलटा फरक हा सहा चालायला पाहिजे. पहिल्यांदा उलटा फरक पाच चालला, सहा चालला, तर आता जागेवरच सात फरक चालायला पाहिजे. तर ज्यावेळेला हा सत्ता ओपनला सत्ता ओपन आला तर याच आठवड्यात जागेवरी सोमवारी मित्रांनो जोडीत उलटा फरक हा सात चालतोय. हा जोडीत फरक ज्यावेळेला पाच चालला मित्रांनो उलटा, त्यावेळेला एक दोन तीन चार चौथ्या आठवड्यात जोडीत बेरीज देखील पाच चालायला पाहिजे. हा जोडीत फरक उलटा सहा चालला मित्रांनो, त्यावेळेला एक दोन तीन चार चौथ्याच आठवड्यात सोमवारी जोडीची बेरीज ही सहा चालते मित्रांनो. आणि ज्यावेळेला हा जोडीत उलटा फरक सात चालला तर इथून एक दोन तीन चार चौथ्या आठवड्यात जोडीची बेरीज ही सातच चालते मित्रांनो. हे सात बेरीज, हे सहा बेरीज आणि हे पाच बेरीज, हे पाच बेरीज चालतंय, पण तिरी ओपनवर पाच बेरीज चालतोय, तीनला दोन तिजी पंजा ओपनवर सहा बेरीज चालते, तर पाचला दोन तिजी सत्ता ओपनवर हे सात बेरीज चालते. तर या पद्धतीने हे जोडी राईटमध्ये चालते मित्रांनो. पण ही जोडी चालायच्या आधी एक आणि दोन दुसऱ्या आठवड्यात बुधवारी तिरी ओपनवर नववा क्लोज चालतोय, तिरी ओपनवर दोन बेरीज चालते. तर हे सहा बेरजेची जोडी चालल्यानंतर एक आणि दोन दुसऱ्या आठवड्यात बुधवारपासून सरकून गुरुवारी मित्रांनो तीनला सात तेजी दशा ओपन चालतोय, जोडीची बेरीज ही तीन चालत्या. पहिल्यांदा तिरी ओपनवर दोन बेरीज चालली ती, तर तीनला सात तेजी दशा ओपनवर तीन बेरीज चालली, तर आता दहाला सात तेजी सत्ता ओपनवर चार बेरीज म्हणजे सत्याहत्तरची जोडी चालायला पाहिजे, पण गुरुवारपासून सरकून शुक्रवारी मित्रांनो. तर ज्यावेळेला हे सत्ता ओपनवर सात बेरजेची जोडी चालली तर एक आठवडावर पहिल्यांदा बुधवारी तिरी ओपनवर दोन बेरीज चालली, त्यानंतर दुसऱ्या राऊंडमध्ये तीनला सात तेजी दशा ओपनवर तीन बेरीज चालली, तर आता हे तिसऱ्या राऊंडवर दहाला सात तेजी सत्ता ओपनवर चार बेरीज शुक्रवारी जोड चालत्या मित्रांनो. तर हे सत्ता ओपनवर चार बेरीज चालल्यानंतरच ह्या जोडीवर ही जोड चालत्या, तर हे दशा ओपनवर तीन बेरीज जोडी चालल्यानंतरच ही जोड चालत्या, तर हे तिरी ओपनवर दोन बेरीजीची जोडी चालल्यानंतरच ही बत्तीसची जोडी चालत्या मित्रांनो. आता हा नऊ फरकाला नऊ फरक अठ्ठा ओपनवर, हा सहा फरकाला सहा फरक सत्ता ओपनवर आणि तीन फरकाला तीन फरक इथं छक्का ओपनवर, म्हणजे सहा नऊची जोडी देखील तुम्ही धरू शकता मित्रांनो. पण मी इथं धरतोय जोडी काय, ही जोडी मित्रांनो. ज्या वेळा ह्या जोडीवर ही जोड चालली, ह्या जोडीवर ही जोड चालली त्याला खाली येणारी जोड एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात या जोडीतली बत्तीस मधलीच ही सत्याऐंशी जोड चालायला पाहिजे. तर ज्यावेळेला हे झिरो तीन वर हे एकावन्नची जोडी चालली त्यावेळेला खाली येणारी जोड ही एक दोन तीन हे ब्याऐंशी मधलीच ही त्र्याहत्तर जोड चालायला पाहिजे. आणि ज्यावेळेला हे सत्याहत्तर वर सत्तरची जोडी चालली मित्रांनो त्यावेळेला त्याच्या खाली येणारी जोडी ही एक दोन तीन ह्या जोडीतलीच ही जोड इथं चालायला पाहिजे, सत्याहत्तर मधलीच जोड चालायला पाहिजे मित्रांनो. तर तुम्हाला सत्ता ओपन पण दाखवलोय आणि दहा फरक देखील दाखवलोय. तर आता ह्या सत्याहत्तर जोडीसाठीच आणखीन एक लाईन ट्रिक बघा मित्रांनो, दाखवतो तुम्हाला.
तर बघा मित्रांनो, हे एक्का ओपनवर सात फरकाची जोडी चालत्या. त्यानंतर हे दुरी ओपनवर सातला दोन तिजी नऊ फरकाची जोडी चालत्या आणि तिरी ओपनवर एक फरकाची जोडी चालत्या मित्रांनो. हे तिरी ओपनवर एक फरक, दुरी ओपनवर नऊ फरक, तर एका ओपनवर सात फरकाची जोडी चालत्या मित्रांनो. तर हा इथून एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो हा छक्का ओपनवर अट्टा क्लोज चालतोय. तर इथून एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात सहाला तीन तेजी नववा ओपनवर सत्ता क्लोज चालतोय. तर आता नऊला तीन तेजी दुरी ओपनवर छक्का क्लोज चालायला पाहिजे. तर एक दोन तीन तिसऱ्या आठवड्यात मित्रांनो हा दुरी ओपनवर छक्का क्लोज चालतोय. तर ही सव्वीसची जोडी चालत्या, हे सत्त्याण्णवची जोडी चालत्या आणि हे अडुसष्टची जोडी चालत्या मित्रांनो. तर हाच छक्का ओपन छक्का क्लोज जर गुरुवार मार्केटला कधी चालला तर जोडीत फरक हा सात चालतोय. हा नववा ओपन नववा क्लोज जर याच मार्केटला कधी रिलीज केला तर हा जोडीत फरक आठ चालतोय. पहिल्यांदा फरक काय चालला होता? सात चालला होता, आठ चालला, आता नऊ फरक चालायला पाहिजे. तर हा दुरी ओपन दुरी क्लोज जर याच मार्केटला चालला तर हा जोडीत फरक नऊच चालतोय मित्रांनो. ज्यावेळेला हा छक्का क्लोज येत असताना सात फरक चालला मित्रांनो तर सात फरकाचा सत्ता क्लोज चालायला पाहिजे, जोडीत बेरीज ही तीन चालायला पाहिजे. हा नववा क्लोज चालत असताना जोडीचा फरक आठ चालला तर हा आठ फरकाचा आठच क्लोज चालायला पाहिजे, जोडीत बेरीज ही दोन चालायला पाहिजे. पहिल्यांदा तीन बेरीज चालली, दोन बेरीज चालली, तर आता बेरीज चालायला पाहिजे एकची मित्रांनो. तर ज्यावेळेला हा दुरी ओपनचा दुरी क्लोज चालत असताना नऊ फरक चालला तर नऊ फरकाचा नववा क्लोज चालून हा जोडीचा बेरीज एक चालला मित्रांनो. नववा क्लोजवर एक बेरीज, अठ्ठा क्लोजवर दोन बेरीज, तर सत्ता क्लोजवर तीन बेरीज. तर हे तीन बेरीज कट अठ्ठा ओपन जर या मार्केटला कधी रिलीज झाला मित्रांनो, तीन बेरीज कट अठ्ठा ओपन, तर हा जोडीत फरक नऊच चालतोय मित्रांनो. आता हे दोन बेरीज कट सत्ता ओपन जर शुक्रवार मार्केटला कधी रिलीज केला तर हा जोडीत फरक नऊच चालतोय. आणि ह्या एक बेरीज कट छक्का ओपन जर शुक्रवार मार्केटला कधी रिलीज केला तर हा जोडीत फरक नऊच चालतोय मित्रांनो. हे छक्का ओपनवर नऊ फरक, हे सत्ता ओपनवर नऊ फरक आणि हे अट्टा ओपनवर नऊ फरकाची जोडी चालली मित्रांनो. तर हे अट्टा ओपनवर नऊ फरक चालतंय त्यावेळेला क्लोज आहे सत्ता, तर सत्ता क्लोजचा सात बेरीज याच मार्केटला मित्रांनो शुक्रवारी शुक्रवारी सात बेरजीची जोडी आपल्याला पाहायची आहे. सात बेरीज मित्रांनो, तर सात बेरजीची जोडी शुक्रवारी आपल्याला पाहायचं आहे. तर ज्यावेळी हे सात बेरीज चालेल या मार्केटला, सात बेरीज मित्रांनो, तर हे नववा ओपनवर सात बेरजीची जोडी चालते. तर या जोडीचा क्लोज आहे छक्का मित्रांनो. तर छक्का क्लोज म्हणून सहा बेरीज याच मार्केटला आपल्याला पाहायचं आहे, सहा बेरीज मित्रांनो. तर हे पंजा ओपनवर चालते. पहिल्यांदा काय चालला, नववा ओपनवर चालला, तर नऊला चार कमी पंजा ओपनवर चालला, तर पाचला चार कमी एक्का ओपनवरच आता हा पंजा क्लोजचा पाच बेरीज हा एक्का ओपनवर राईटमध्ये चालतो मित्रांनो. पण हा जोडी इथं का चालतोय, तर ही जोडी चालायच्या आधी मित्रांनो एक दोन तीन चार चौथ्या आठवड्यात हा नववा ओपनवर एक्का क्लोज चालतोय, चौथ्या आठवड्यात बुधवारी मित्रांनो.
तर ही जोडी चालायच्या आधी एक दोन तीन, पहिल्यांदा चार आठवडं, आता तीनच आठवडं, पण बुधवारपासून सरकून गुरुवारी मित्रांनो नऊला चार तिजी तिरी ओपन चालतोय आणि क्लोज चालतोय नववा. एकला आठ तिजी हा नववा क्लोज चालतोय. तर नऊला आठ तिजी आता क्लोज चालायला पाहिजे सत्ता मित्रांनो. तर ओपन नववा, नऊला चार तिजी तिरी, तर तीनला चार तिजी सत्ता, म्हणजे सत्याहत्तर जोड चालायला पाहिजे दुसऱ्या आठवड्यात पण शुक्रवारी. तर ही जोड चालायच्या आधी मित्रांनो ही शुक्रवारी सत्ता ओपनवर सत्ता क्लोज चालतोय. तर ही जोडी चालल्यानंतरच चौथ्या आठवड्यात हे नववा ओपनवर सात बेरजीची जोडी रिलीज करतोय. तर ही जोडी चालल्यानंतरच तिसऱ्या आठवड्यात पंजा ओपनवर हे सहा बेरजीची जोडी रिलीज करतोय. तर ही जोडी चालल्यानंतरच हे दुसऱ्या आठवड्यात एका ओपनवर पाच बेरजीची जोडी तो रिलीज करतोय मित्रांनो. तर ज्यावेळेला ही जोडी चालली तर सोमवारी जो येणारी जोड, ज्यावेळेला ही जोड यायच्या आधी ही चौथ्या आठवड्यात एक्क्याण्णवची जोडी चालल्या, तर ही एक्क्याण्णवचीच जोड मित्रांनो ही जोड चालल्यानंतर सोमवारी एक्क्याण्णवचीच पलटी जोड चालत्या मित्रांनो. इथं एक्क्याण्णवची एकोणीसची जोडी चालत्या. तर ज्यावेळेला ह्या जोडीवर ही जोड चालली मित्रांनो त्यावेळेला याच्या खाली येणारी सोमवारची जोड ही ह्या जोड यायच्या आधी ज्यावेळेला तिसऱ्या आठवड्यात ही तीन नऊची जोड चालल्या, हीच तीन नऊची जोड ह्या जोडीवर जोड चालल्यानंतर तीन नऊला ही नऊ तीनची जोडी चालत्या मित्रांनो. तर आता ही पाच वेजीची जोडी चालायच्या आधी ज्यावेळेला ही सत्याहत्तरची जोडी चालल्या, तर ही जोडी चालल्यानंतर मित्रांनो इथं येणारी सोमवारची जोडी ही ही सत्याहत्तरची जोड पलटी म्हणजे इथं सत्याहत्तरची जोडी चालायला पाहिजे मित्रांनो. या पद्धतीने जोड आहे, पण परत एकदा सांगतोय तुम्हाला ही जोड दोन नंबरची जोड आहे मित्रांनो. एक नंबरची जोड ही माझी वैयक्तिक जे जोडले गेलेले आहेत किंवा अजून जोडणार आहेत, आता व्हिडिओ मी सकाळीच करतोय, आज रविवार आहे, आज संध्याकाळपर्यंत जे जोडले जातील त्यांना एक नंबरची जोडी ही दिली जाईल मित्रांनो. तर दोन नंबरची जोडी आहे ही, त्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही जोड्या देतोय मी स्क्रीनवर, बघा त्या पद्धतीनं प्ले करा. जर चांगलं वाटलं तर प्ले करा, अन्यथा लाईनची ट्रिक घ्या, मजा घ्या आणि सोडून द्या मित्रांनो. ओके.